आपल्या सरकारनी एका निर्दोष व्यक्तीला फाशी दिली प्रेसिडेंट कडनं दयेचा अर्ज फेटाळला जातो आणि दोन हजार चार मध्ये धनंजयला फाशी होणार हे निश्चित होत okay. पण अर्थात फाशी होणार हे म्हटल्यावर जी बाकीची लोक आहेत ज्यांना फाशीच्या शिक्षेच्या ते अगेन्स्ट आहेत पण ज्यांना हेही वाटत असतं की धनंजयचा अभरा इतकाही भीषण okay. नाही की त्याला फाशी व्हावी अशा लोकांचा एक समूह त्या फाशीच्या प्रोटेस्ट मध्ये जातो आणि मग ह्या प्रोटेस्ट मध्ये अजूनही एक होतं की लोक मग मुळात तो गुन्हेगार आहे की नाही हे तपासून बघायला लागतं पण तरीही त्याच्या वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षी म्हणजे त्याच्या एकोणचाळीसाव्या बर्थडे ऑगस्ट दोन हजार चार साली त्याला फाशी दिली जाते पण मी म्हंटल तसं त्याच्या फाशीमुळे गोष्टींना पूर्णविराम मिळतो का तर नाही त्याच्या फाशीच्या तब्बल दहा वर्षांनी दोन हजार चौदा मध्ये दोन कलकत्त्यातले स्टॅटिस्टिशियन आहे okay. त्यांचा रिपोर्ट पब्लिश होतो इनफॅक्ट पीपल्स युनियन ऑफ डेमोक्रॅटिक राईट्स ही दिल्लीची एक संस्था आहे दोन हजार पंधरा मध्ये ते अजून एक आर्टिकल छापतात याबद्दल एक रिसर्च रिपोर्ट म्हणतो तसं छापतात अल्टरनेटिव्ह थिअरी देणार की कसा धनंजय हा निर्दोष होता ओके आणि आपल्या सरकारनी एका निर्दोष व्यक्तीला फाशी दिली म्हणजे कसं काय ह्याच्या अनेक <laughs> मुद्दे आहेत जे त्यांनी okay. मांडले पहिली गोष्ट त्यांनी अशी मांडली की दशरथच्या स्टोरी प्रमाणे त्यांच्या घराला बाल्कनीच नव्हती ज्याच्यातनं तो वाकून बघू शकेल बापरे त्यांच्या घरातली जी होती ती पूर्ण ग्रिलनी बंद होती त्यामुळे असं शक्य नाहीये की जिथे दशरथ उभा आहे तिकडनं तो पूर्ण वाकून ही गोष्ट बघू शकेल आणि बोलू शकेल म्हणजे त्यांचा मेन विटनेसच जो सांगत होता ही स्टोरी की ज्याला मी पाहिलं वरतून आवाज दिल्यावर येस आणि तो बाल्कनीत होता Yes.